राज्यामध्ये नगरपालिका नगर परिषदेचे काल निकाल लागलेला आहे. राज्यामध्ये भाजपच पुन्हा एकदा मोठे पक्ष ठरलेला आहे. तर दोन नंबरला जे आहे एकनाथ शिंदेचा शिवसेना पक्ष जो आहे तो आता सर्वाधिक मोठा पक्ष जो आहे राज्यात ठरलेला आहे. असेच AHILYANAGAR जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यामध्ये एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळालेला आहे. इथे चौरंगी लढत असताना देखील यामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने इथे बाजी मारलेली आहे. नगराध्यक्षपदी माया मुंडे ह्या विराजमान झालेल्या आहेत. आपण त्यांच्यासोबत आहोत. ताई, अभिनंदन तुमचं पहिले.
Thank you.
आज तुमची नगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. कसा हा विजय राहिलेला आहे, सगळा संघर्ष पाहिलेला, कसा तुम्ही
हा विजय सर्व शेवगावकरांचा आहे आणि सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांचा आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा पण. सर्वात प्रथम मी त्यांचा धन्यवाद.
कसं पुढं आता कामं राहणार आहेत, कशी कामाची पद्धत राहणार आहे, काय मेन मुद्दे राहणार आहेत या सगळ्या पाच वर्षाच्या काळात?
मेन मुद्दे पाण्याचा प्रश्न, नगरपालिका शेवगावमध्ये आणण्याचा प्रश्न आणि रस्त्याचा प्रश्न, तीन मुद्दे प्रमुख राहतील.
यामध्ये सगळ्यांमध्ये लाडक्या बहिणीची सगळ्यांनी तुम्हाला साथ दिलेली आहे, त्यांचं कसं अभिनंदन?
सर्व लाडक्या भावांचा आणि लाडक्या बहिणींचा साथ सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते.
आपल्यासोबत भाजपचे सरचिटणीस आहेत. आपण भाजपमध्ये असताना देखील शिवसेनेकडून तिकीट मिळवलं. भाजपने तिकीट नाकारलं होतं तरी पण आता शिवसेनेने तुमच्यावर विश्वास दाखवून दिले आणि तुम्ही देखील शिवसेनेला आता साथ ठरवलेला आहे, कसं जाण?
माझ्या घरातल्या लोकांनी मला घराच्या बाहेर काढलं आणि शिवसेनेने मला घर दिलं. याच्यापेक्षा काही जास्त सांगायची गरज नाही. ज्या भाजपमध्ये मी सत्तावीस वर्षापासून काम करतो त्या पार्टीने मला तिकीट नाकारलं. हा नाकारायला हरकत नाही, पण माझं काम असताना, लोकांमध्ये कौल असताना फक्त लोकप्रतिनिधीच्या हट्टापायी मला तिकीट दिलं नाही. मी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठाच्या बद्दल अजिबात नाराज नाही. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांचे मी मनापासून आभार व्यक्त करेन किंवा त्यांच्याबद्दल एक कायम आपुलकी आणि प्रेम राहणार आहे. कारण त्यांनी माझं तिकीट फायनल केलं होतं, मला सांगितलं पण होतं स्पष्ट, पण लोकप्रतिनिधीच्या हट्टापायी शेवटी महिला हट्ट हा जरा डेंजर असतो आणि महिला लोकप्रतिनिधी असल्यामुळं आमची लोक वरची जरा त्या हट्टाला बळी पडतात. आमचा योगदान जे पाहिलंच गेलं नाही पार्टीसाठी अरुण मुंडेचं. दुर्दैवानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये मताचे ठेकेदार जे तयार केलेत कारखानदार भाजपनी, ते घात केल्याशिवाय राहणार नाही भाजपचा. ते आता जो महामेरू तयार झालाय ना, तो वाळवटीसारखं ओढू शकतो जर भूमिका, कारण मी भाजपमधलाच एक ताईक आहे आणि मी प्रदेश पातळीवर काम करणार आहे. मी हे जबाबदारपूर्वक बोलतोय. मी भाजपमधून बाजूला आलो आणि शिवसेना घेतलीमुळे भाजपवर राग या अजिबात विषय नाही. वरिष्ठ नेतृत्वाबद्दल माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील, देवेंद्रजी असतील, बावनकुळे, सगळ्याबद्दल आदराचा आणि प्रेमाचं स्थान आहे माझ्या मनात आज पण. पण आता सर्वस्व नेते म्हणून एकनाथ शिंदे साहेब राहणार आहेत. कारण ज्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्यावर मला इथं सभा दिली स्वतः, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री राहिलेला माणसं, आणि मी दोन तास आधी एबी फॉर्म घेतो आणि माझ्यावर विश्वास ठेवतात, हे सगळ्यात मोठं एक त्यांच्याबद्दल कृतज्ञता माझ्या मनामध्ये आहे. इथलच्या माझ्या शेजारी असणारे आत्ता उभा आमचे आत्ता निवडून आलेले नगरसेवक आशुतोष आणि तालुका अध्यक्ष सेनेचे यांनी विश्वास ठेवला. बाबूशेठ टायरवाले असतील, सैनाथ आदाट असतील, इथलच्या सगळ्या टीमनी ज्यांनी त्यांनी मदत केली शिवसेनेच्या सगळ्या, विशेषतः ह्या सभा घेण्यामध्ये आणि आम्हाला मोटिवेट करण्यामध्ये आमचे राज्याचे प्रवक्ते संजीवजी भोर यांनी मोलाचं योगदान दिलं. मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करीन. आज जे यश आलं ते सर्व नागरिकाच्या शेवगावकरांचे मतदार यांच्यामुळे हा यश आलेला आहे. मी सगळे यशाचं श्रेय त्यांना देतो.
यामध्ये सगळ्या निवडणुकांमध्ये जे आहे आरोप प्रत्यारोप बरेच झालेले पाहायला मिळाले. अनेक आरोप जे आहे तुमच्यावर सातत्याने होत होते, तरी पण आज जे विजय आहे ते तुम्हाला मिळालेला आहे. कसं आता त्या विरोधकांना
असे मी आता ह्या इलेक्शनमध्ये कोणाही टीका टिप्पणी केली नाही, पण माझ्यावर निश्चित टीका टिप्पणी झाल्या. मला माझी पार्टीतून हकलपट्टी करा ह्या मुद्द्यावर इथलचे पाथर्डीचे दोन तीन कार्यकर्त्यांनी लोकप्रतिनिधीला लोकप्रतिनिधी जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षाकडे पत्र घेऊन पाठवलं आणि त्याच्यात सांगितलं की अरुण मुंडेची पार्टीतून हकलपट्टी करा. हा, हे म्हणणं साहजिक, हे मला त्याच्यात वावगं काही वाटत नाही, कारण मी धनुष्यबाणाचं चिन्ह घेतलं, मी पार्टीतून बाजूला होऊन धनुष्यबाण घेतल्यामुळं हे पार्टीत म्हणणं त्यांना काय अडचण नाही. पण त्याच्यामध्ये लिहिलं हे गुंड आहेत, वाळू तस्कर आहेत, त्यांचा त्रास आहे. अरे पंचवीस सत्तावीस वर्ष भाजपमध्ये मी काम करतोय, त्यावेळेस तुम्हाला गुंड आम्ही दिसलो नाही, आम्ही वाळू तस्कर दिसलो नाही. अरे कधी वाळू व्यवसाय केला मी? पंधरा वर्षापूर्वी मी व्यवसाय करीत होतो. व्यवसायाला लाजचं काय कारण आहे? मी शासनाला पैसे भरीत होतो ठेकेचे आणि मग वाळूचा व्यवसाय होता माझा. मी टेंडर घेतले. आज उदय भाऊसाहेब मुंडेच्या नावाने दोन ठिकाणी टेंडर चाललेत, त्याचे माझ्याकडे प्रूफ आहेत. मग आम्ही किती कोटी शासनाला भरलेले आहेत त्याचे आकडे आहेत माझ्याकडं. आणि जर आम्ही शासनाला भरून जर टेंडर करीत होतो, घेतले होते, आणि ते एखादा विषय दोन हजार चौदा तेराच्या आधीचा. अरे हे लोकप्रतिनिधी दोन हजार चौदाला आलेत भाजपमध्ये, मग तेव्हा मी तस्करण वाळू तस्करण गुंड होतो, तुम्ही भाजपमध्ये आले कशाला आमच्या संग? आणि आता तुम्हाला लक्षात यायला लागलं का हे गुंड आहेत वाळू, जेव्हा आम्ही धंदाच करीत नाही वाळूचा तर तुम्ही वाळू तस्कर म्हणा. म्हणजे किती खालच्या थराला जाऊन तुम्ही आमची बदनामी करणार. बरं काय, जिल्हा अध्यक्षाकडे पत्र दिलं, प्रदेश सचिवला पार्टीतून काढा. जिल्हा अध्यक्ष हातात आहे का ते? अरे यांना चौदा वर्षा अकरा वर्षात पार्टीच कळली नाही. याचा अर्थ हकलपट्टी कोणाला म्हणावं लागतं? जाऊन प्रदेश अध्यक्षाला सांगायचं ना, मी त्यांच्या टीम मध्ये काम करतोय, त्यांना सांगायचं. म्हणजे <coughs> किती हास्यास्पद गोष्ट आहे. आणि मी एवढं करून सुद्धा त्यांच्या कुठंही टिपाटिप्पणी माझ्या प्रचारात केली नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या शेवगावमधले बरेचसे ठेके हे ते पार्टनर. खरा तर व्यवसाय ठेकेदारीचा आमचा आहे, आमच्या बापा वडिलापासून, माझ्या जन्मापासून कळतंय. आमचं फर्म आहे मिसेस मुंडे कंस्ट्रक्शन. आमचे वडील चुलते हे कंस्ट्रक्शन काम तेव्हापासून करतात. माझा लहाना भाऊ इंजिनियर आहे, ते सगळं पाहतो. मी तर कधी पाहत नाही, तोच सगळं ते कंस्ट्रक्शनचे उद्योग करतो. आणि हे तर व्यवसाय आमचा आहे, आम्ही केलं ठेकेदारी वाव काही नाही. पण त्या लोकप्रतिनिधी तुम्ही पाच तिसगाव पैठणचा रस्ता पहा, त्यांच्या बहीण आहेत सावंत नाशिकच्या, तिथं त्या काँग्रेसमध्येच आहेत हा. त्यांना तो ठेका. पाणी योजना कातोरे जे जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब थोरातचे जिल्हा परिषद सदस्य आहेत, पाथर्डीची पाणी योजना त्यांना, आणि त्याच्या दोन्हीकडे पार्टनर. शेवगावची पाणी योजना एक स्वस्तिकवाला आहे कोल्हापूरचा, तो गोरा आहे का पिवळा आहे का लाल आहे आम्ही पाहिला नाही, पण त्याचं टेंडर टाकलं आणि यांचीच यंत्रणा सगळी इथं काम करते. अरे तुमचं जर आम्ही भ्रष्टाचार काढला, दोन हजार चौदाला तुम्ही भाजपमध्ये आल्यानंतर तुम्ही रडत होते, आर्थिक माझे हाल झाले, पाचपुतेने लुटिलं, त्यांनी लुटिलं, आम्हाला रुपये ठेवला नाही, अंगावर कपडे ठेवले नाही, घुलेने लुटिलं, हे तुम्ही बोलत होते. मी म्हणतो नाही, पाचपुतेने मी सांगते ना, घुले सांगते ना, अजून सांगते, तुम्ही आम्हाला ओरबडून घेतलं, आमच्याकडे अंगाला कपडा ठेवला नाही आणि भारतीय जनता पार्टीचे आभार आहेत, ह्या लोकांनी आमच्या आम्हाला पैसे दिले इलेक्शनला आणि मदत केली, असं तुम्ही सांगत होते. म्हणजे तुमची एवढी बेकारी हालत होती. आज तुम्ही दोनशे कोटीची जागा पाईपलाईन रोडच्या तिथं घेतात, कोणाची नावं घेतली, कोणी केला सौदा, सगळं आहे माझ्याकडं. जर हे मी उघड केलं तुमचं अवघड होऊन जाईल. आम्ही आतापर्यंत प्रचारात कोणताही मुद्दा घेतला नाही आणि लोकप्रतिनिधीने आमच्याबद्दल काय मुद्दे घेतले बदनामीचे, आम्ही वैयक्तिक तुमच्या बदनामी केल्या नाही, हे जरा चुकीचा विषय.
पण ह्या सगळ्यामध्ये अकरा वर्षाचं कुठेतरी निष्ठा सत्तावीस वर्षावर भर पडले असं वाटतं का वरिष्ठांना?
तसं नाही, वरिष्ठांना मला तर जे दिसतंय ना, कारखानदार आला का तो मोठा, सर्वसामान्य माणूस कितीही लोकात असला आणि काम करणारा असला त्याच्यापेक्षा कारखानदार मोठा. ही जे चष्मा भाजपने लावलाय ना तो दुर्दैवाने चुकीचा आहे.
मग आता या पुढच्या काळामध्ये नगराध्यक्षपद तुमच्याकडे राहणार आहे, काय एकंदरीत आता विजन राहणार आहे पालिकेसंदर्भात?
शेवगाव शहरमध्ये खूप मोठा पेश काम करण्यासाठी खूप चान्स. ह्या शेवगाव शहरमध्ये ह्या अकरा वर्षात लोकप्रतिनिधी काहीच काम केलं नाही, त्याच्या आधीची परिस्थिती तिची. ह्या शेवगाव शहरमध्ये पाणी योजना, पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे आणि जी काही योजना झाली ती एकदम कुचकामी आणि बोगस पद्धतीने योजना. याच्यात खूप वाड्या वस्त्या सोडल्यात, या लोकांना आज बी दहा दिवसाला पाणी येणार नाही अशा त्रुटी आहेत. वारंवार रस्ते उतरून मी भांडलोय. आज मला पहिल्यांदा माझा जो काय प्रश्न असेल तो हा पाणी प्रश्न योग्य पद्धतीने सोडायचा आणि रोज लोकांना पाणी आलं पाहिजे अशा पद्धतीने योजना व्यवस्थित करायची.
बरं, आता यामध्ये भाजप आता पुढं काळात राहणार की शिवसेनेकी आपण जोडणार आहोत?
तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही महाराष्ट्रात युतीच आहे. शेवटी एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. आमच्या ठराव आम्ही शिवसेना धनुष्यबाणावर लढत असलो तर प्रदेशामध्ये भाजप शिवसेना एकत्र आहे. इथलचे लोकप्रतिनिधी हे शिवसेनेला दुय्यम वागणूक देतात, दिली, हे आमच्या इथं तालुका अध्यक्ष आहे तिथं, पण प्रदेशात आम्ही एकत्र आहे. त्याच्यामुळे मी जरी शिवसेनेमध्ये काम करीत असलो, आता एकनाथ शिंदे साहेब आमचे नेते आहेत, आता ते नेते राहणार आहेत, तरी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, यांच्याबद्दल आदर राहणारच आहे.
प्रदेशकडनं या निकालानंतर काही संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला, कुणी अभिनंदन?
आता काल निकाल झालाय, भाजप खूप मोठी पार्टी झालेली आहे, आता त्यांचेच शुभेच्छा देता देता ते परेशान होते ना, आता आमच्याकडे यायला थोडा वेळ लागणार आहे ना. पण तुमच्या माहीत सांगतो, निश्चित हा भाग तोंडाने बोलणं आणि मनातून असणं या शुभेच्छा, अंतःकरणातून त्यांच्या शुभेच्छा मला भेटलेल्या म्हणून मी निवडून आलेलो आहे. त्यांनाच राहून द्या. काही गोष्टी तुम्ही संकेत समजून घ्या इलेक्शन मधले.
नक्कीच आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत. या सगळ्या इलेक्शनच्या दरम्यान भाजप आणि शिवसेना असं सगळं चालू होतं, आरोप प्रत्यारोप, कसं तुम्ही त्याला टॅकल केलं? आज निवडणुकीत नगराध्यक्ष तुमच्या पक्षाचा झालेला आहे, तुम्ही देखील नगरसेवक झालेला आहात, काय सांगाल?
सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि अरुण भाऊ मुंडेंनी देखील तितकाच विश्वास दाखवला, या विश्वासास पात्र ठेवून आम्ही सर्व शिवसैनिक व शेवगावातील मतदार हे ह्या भूलथापांना भाजपच्या किंवा राष्ट्रवादींच्या बळी पडलेले नाहीत. कारण की अडीच वर्ष सत्ता भाजपकडे पण होती आणि अडीच वर्ष सत्ता राष्ट्रवादीकडे पण होती. दोघांकडे सत्ता असल्या कारणानं त्यांनी लोकांनी बघितलं का विकासाची काय परिस्थिती आहे आणि त्यामुळं आज नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे आणि शिंदे साहेबांनी इतकं आश्वासित केलंय की एम I D C असेल आणि पाण्याचा प्रश्न, या दोन्ही गोष्टी आहेत त्या शिंदे साहेबांनी सोडवण्यासाठी आश्वासन दिलेले आहे. आणि लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असेल, हा शिंदे साहेबांकडे आशेने बघतो आणि शिंदे साहेब अशी व्यक्ती आहे की एकदा दिलेला शब्द ते पाळतात काही जरी झालं.
नक्कीच या सगळ्या शिवसेना शेवगावमध्ये जे आहे आता भाजपाऐवजी जे आहे शिवसेनेचे नगराध्यक्ष बसल्यामुळे आता एकंदरीत पुढील काळामध्ये शेवगावकरांना आता विकास दिसेल असं अपेक्षा व्यक्त करूया. गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.